रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी महाविकास आघाडीतील प्रमुख घटक काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नामदार नानाभाऊ पटोले यांची ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ वानखडे आणि शिष्टमंडळाने काँग्रेस प्रदेश कार्यालय, टिळक भवन, दादर येथे भेट घेऊन महाविकास आघाडीत सामील होण्याचा प्रस्ताव नानाभाऊ पटोले यांना देण्यात आला. ऑल इंडिया दलित बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ वानखडे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर अंबादास हिवाळे व महाराष्ट्र प्रदेश सचिव योगिता जोशी व पदाधिकारी समवेत महाराष्ट्र प्रदेश कार्यालय, टिळक भवन येथे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची नियोजित बैठक संपन्न झाली. बैठकीत महाविकास आघाडीत सहभागी होण्याचे पत्र देण्यात आले आणि पक्षाच्या वतीने मागणी करण्यात आली की विधानसभा निवडणुकीत पक्षाला प्रतिनिधित्व मिळावं अशा आशयाची मागणी केली असता नानाभाऊ पटोले यांनी या संदर्भात योग्य सन्मान सहकारी घटक पक्षाचा करण्यात येईल, कुठेही दुजाभावाची वागणूक घटक पक्षांना दिली जाणार नाही आणि काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमीच धर्मनिरपेक्ष राहिली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित भारतीय संविधान जातीवादी सरकार संपवून पाहते, ते कदापि आम्ही संपवू देणार नाही. या संविधान विरोधी व बेकायदेशीर सरकारला या विधानसभेत पायउतार करण्यासाठी आपण दिलेला पाठिंबा आणि पत्र देऊन घटक पक्ष म्हणून सामील होत आहोत, त्याचे मी स्वागत करतो आणि लवकरच आपल्या पक्षासोबत बैठक बोलून सन्मानपूर्वक योग्य मार्ग काढला जाईल असे आश्वासित केले. तत्पूर्वी राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ वानखडे यांनी प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. समेत प्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर हिवाळे व प्रदेश सचिव योगिता जोशी आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.